Fossil of some.
इथे लाडू, तिळगुळ. हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत? मी पण मजेत. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आहे मकर संक्रांती. तर मी आज सुगड वगैरे माझं पूजून झालं आहे आणि आता जेवणाची तयारी. तर माझ्याकडून सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर इथे जेवण बनवते आहे. आज मला बनवायचं आहे पुरणपोळी. मी विचार केला पुरणपोळी बनवायचं. पुरणपोळी मला भरपूर आवडते, पण मला काय एवढी खास बनवता येत नाही. तर आज मी बनवणार आहे. तर त्याच्या अगोदर सर्व तयारी झाली आहे आणि इथे मी बनवते आहे कटाची आमटी. बघू शकता तुम्ही. त्यासाठी इथे मसाला वगैरे भाजून घेतला आहे. तर आज बेत आहे कटाच्या आमटीचा. तर बघूया कशी बनते कटाची आमटी. तर इथे मस्त कटाची आमटी तयार झाली आहे बघा. आता फक्त उकळी यायची आहे. आणि इथे बनवून ठेवला आहे, डाळ शिजत ठेवली आहे बघा शिजवून. यात गूळ वगैरे घालून पुरण तयार करायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी मी पुरणपोळी बनवणार. आता मी फक्त एवढंच बनवलं आहे, भात, भाजी, चपाती आणि कटाची आमटी. तर एवढा आताचा आहे दुपारचं. आणि संध्याकाळी बनवणार पुरणपोळ्या. तर मला भरपूर आवडतात पुरणपोळ्या. बघूया कशा बनतात. तर नक्कीच दाखवेन मी तुम्हाला. आणि आज आहे हळदी कुंकू. तर सर्व महिलांनी नक्की या हळदी कुंकूला. आणि आज हळदी कुंकू साजरा करणार आहे, त्याचाही व्हिडिओ मी टाकणार आहे याच्यातच. तर नक्की बघा हळदी कुंकू कसा साजरा झाला, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. हाय फ्रेंड्स, तर तुम्ही बघू शकता मी इथे तयार झाले आहे, साधी सिंपल. तर आता आहे हळदी कुंकू कार्यक्रम, त्यासाठी मी तयार झाले आहे. आणि मी वाण काय आणलं आहे ते दाखवते. आणि हळदी कुंकूचा व्हिडिओ शूट करायला मिळाला तर नक्की शूट करेन, कारण की घरात कोणच नाही आहेत, मुलं खेळायला गेले. त्यामुळे बघूया कसं होतंय. तर ठीक आहे, चला मी तुम्हाला वाण दाखवते काय आणलं आहे आणि तयारी काय केली आहे ती दाखवते.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इथे अशा चटई अंतरले आहे आणि इथे फुलं, इथे लाडू, तिळगुळ आणि हे बघा वाण काय आणलं आहे मी बघा, ही डिश आणली आहे. तर कशी वाटली नक्की सांगा. ही बघा, तर या अशा ठेवल्या आहेत. आता यात मी तिळगुळ आणि लाडू भरून ठेवणार आहे असे, जेणेकरून मला द्यायला सोपं पडेल. तर आता मी हे सर्व भरून ठेवते आणि मग बायकांना बोलवून आणते पटापट आणि सुरू करते हळदी कुंकू.
तर फ्रेंड्स, हे बघा, इथे सर्व बायकांना बोलवलं आहे. तर सुरुवातीला 7 बायका आलेल्या. तर बघू शकता तुम्ही, घर छोटं असल्यामुळे सर्व ॲडजस्ट होत आहेत बघा. तर सुरुवातीला कसं 5 किंवा 7 बायका हव्या असतात, तर इथे 7 बायका आलेल्या. तर मी हळदी कुंकू सुरू केलं. तर इथे लावून घेत आहे हळदी कुंकू आणि त्यानंतर देणार फूल आणि मग वाण आणि मग सर्वांवर तांदूळ शिंपडून त्यांच्या पाया पडून घेते. तर तुम्ही कसं साजरं करता हळदी कुंकू नक्की सांगा. तर काल मी स्टेशनला गेलेली आणि स्टेशनवरून सर्व सामान आणलं आहे आणि लाडू मी तिथूनच आणले, म्हणजे विकत आणले आहेत, बनवले नाही. दरवर्षी मी बनवते, पण यावेळेला मला वेळ मिळाला नाही, मुलांच्या एक्झाम्स वगैरे होते, त्यामुळे मी काही ते सगळं बनवत नाही बसले. तर लाडू बनवायचे आहेत मला, आमच्या घरात आवडतात मुलांना आणि मलाही आवडतात, त्यामुळे लाडू बनवणार आहे. आता बघूया कधी वेळ मिळतो, वेळ काढून बनवायचे आहेत. तर हे मी बाजारातून आणलेले विकत. तर झालं, 7 बायकांना हळदी कुंकू वाहून झालं. आता बाकीच्या कशा अशा जसं जसं वेळ मिळतो तसं सर्व येतात. तर इथे काकी आलेल्या बाजूच्या, त्यांना हळदी कुंकू केलं.
तर कसं कोणच नव्हतं, तर मी ते स्वतःच मोबाईल लावलेला आणि शूट केलं, त्यामुळे थोडंफार शूट झालं आहे. आणि नंतर दुर्वेश आलेला, मग दुर्वेशकडून हे शूट करून घेतलं. तर ह्या बाजूच्या वहिनी आलेल्या. जसजसं ज्यांना वेळ मिळतो, त्यांची कामं असतात, त्यामुळे जसा वेळ मिळतो तसे थोडे थोडे जणं येत होती. त्यानंतर इथे काकी आणि आलेल्या, लता, नम्रता. तर सर्व येऊन गेल्यानंतर बघा फ्रेंड्स, इथे मी पुरणपोळी बनवायला घेत आहे बघा. तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवलेलं, सकाळीच मी डाळ शिजवून ठेवलेली आणि आता गूळ वगैरे घालून ती तयार केलं पुरण आणि आता वाटून घेत आहे बघा. तर मी कसं मिक्सरमध्ये घेत नाही वाटून, अशा टाईपचं जी चाळणी मिळते त्यात मी वाटून घेते बघा, मस्त होते. इथे पीठ भिजत ठेवलेलं आणि इथे पुरण तयार आहे आणि आता पुरणपोळी बनवून घेणार आहे. तर पुरणपोळी मला जमत नाही, जशी जमते तशी बनवणार आहे. तर बघू शकता तुम्ही, छान बनवत होती, ते मस्त फुगली आहे. तर कसं तयार आहे बघा. इथे जेवण, सकाळची कटाची आमटी, पुरणपोळी आणि भात. तर छान झालेली पुरणपोळी आणि कटाची आमटीसुद्धा छान झालेली. तर या जेवायला, मला पुरणपोळी आवडतात म्हणून बनवले.
तर फ्रेंड्स, असा होता आजचा मकर संक्रांतीचा दिवस. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. तर आता आम्ही जेवणार आहोत. जेवल्यानंतर झाला दिवस संपला. <laughs> तर खूप छान गेला दिवस आजचा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.